स्वामी समर्थांची अशी सेवा केली तर फळ नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनाला स्पर्श करून जातो. स्वामी समर्थांची अशी सेवा केली तर फळ नक्की मिळेल का? याचं उत्तर एकच आहे, हो, पण सेवा मनापासून असली पाहिजे. सेवा म्हणजे नेमकं काय? आपण बऱ्याचदा म्हणतो, मी रोज स्वामींची पूजा करतो, मी माळ जपतो, मी नैवेद्य दाखवतो. हे सगळे चांगलं आहेच. पण सेवा म्हणजे केवळ विधी नाही, सेवा म्हणजे भावना. स्वामी समर्थ म्हणतात, भाव तेथे देव. जर भाव नाही तर हजार वेळा पूजा केली तरी स्वामी प्रसन्न होत नाहीत. कोणती सेवा स्वामींना सर्वाधिक प्रिय आहे? मित्रांनो, स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे निष्काम सेवा. कोणतीही अपेक्षा न ठेवता केलेली सेवा. माझं काम झालं पाहिजे या हेतूशिवाय केलेली भक्ती. उदाहरणार्थ, कोणाला मदत करणे, दुःखी माणसाला आधार देणे, उपाशी माणसाला अन्न देणे. स्वामी म्हणतात, मी माणसात आहे. म्हणजे जो माणसाची सेवा करतो तोच खऱ्या अर्थाने स्वामींची सेवा करतो. रोज घरात करता येणारी सोपी सेवा. प्रत्येकाला मोठं काही करता येईलच असं नाही, पण स्वामी लहान गोष्टींतूनही प्रसन्न होतात. सकाळी उठल्यावर श्री स्वामी समर्थ असा एकदा जप करा. स्वामींच्या फोटोसमोर 2 मिनिटं शांत बसा. मनात जे आहे ते स्वामींना सांगा. रडून का होईना, पण खोटं बोलू नका. स्वामींना खोटेपणा आवडत नाही, प्रामाणिकपणा आवडतो. जप आणि नामस्मरणाची ताकद. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे केवळ शब्द नाहीत, ही शक्ती आहे. जेव्हा मन अस्वस्थ असतं, जेव्हा काहीच मार्ग दिसत नाही, तेव्हा फक्त हे नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. हळूहळू मन शांत होतं आणि उपाय आपोआप समोर येतो. फळ लगेच दिसेलच असं नाही, पण स्वामी काम करत असतात गुपचूप. फळ उशिरा का मिळतं हा प्रश्न प्रत्येक भक्ताला पडतो. मी एवढी सेवा करतो तरी त्रास का? मित्रांनो, स्वामी आपली परीक्षा घेत नाहीत, ते आपल्याला तयार करत असतात. जसं सोनं आगीत तापल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच माणूस संकटातून गेल्याशिवाय मजबूत होत नाही. फळ उशिरा मिळतं, फळ उशिरा मिळालं तर समजा ते मोठं फळ आहे. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. Swami mhantat, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपण काय करतो, थोडासा त्रास झाला की विश्वास डगमगतो. मित्रांनो, स्वामींवर विश्वास ठेवलात तर मार्ग स्वतः चालत येतो. अशी सेवा करा, फळ नक्की मिळेल. सेवा करताना अहंकार नको, लोकांना दाखवण्यासाठी भक्ती नको. मन, वाणी आणि कृती एकसारखी ठेवा. Swami पाहतात तुमचं मन, तुमचा भाव, तुमचा विश्वास. शेवटचा संदेश मित्रांनो, स्वामी समर्थांची सेवा म्हणजे स्वतःला चांगला माणूस बनवण्याचा प्रवास आहे. तुम्ही जर प्रामाणिक राहिलात, संयम ठेवलात आणि स्वामींवर विश्वास ठेवलात तर लक्षात ठेवा, फळ नक्की मिळेल, योग्य वेळी मिळेल आणि तुमच्या भल्यासाठीच मिळेल. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी महाराज की जय.